मित्रांनो, खराब वातावरण असो किंवा पिकावर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त होत असेल तर अशा कंडिशनमध्ये सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे फळाची साईज म्हणजेच फुगवण कशी वाढवावी. कारण साईज वाढवण्यासाठी बरेच शेतकरी टॉनिकचा वापर करतात, पण त्यामुळे अजून जास्त समस्या ह्या आपल्या पिकावर जाणवत असतात. तर खराब वातावरणामध्ये आपण काय उपाययोजना कराव्या आणि स्वच्छ वातावरणामध्ये फळाची फुगवण होण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना कराव्या याबद्दल सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि krushi talkies चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की खराब वातावरणात फळाची फुगवण कशा पद्धतीने करावी. तर खराब वातावरणात आपल्या बागेवर कीड आणि रोगाचा जर अटॅक जास्त होत असेल तर सुरुवात ही आपल्याला सिलिकॉनपासून करायची आहे. कारण सिलिकॉन खराब वातावरण, कीड, रोग या तिन्ही गोष्टीवर उत्तम प्रकारे काम करत असते. खराब वातावरणात सिलिकॉन आपल्या झाडावर सेल डिव्हिजन करून पानाची साईज वाढवून प्रकाश संश्लेषण क्रिया सुधारण्यास मदत करत असते. जसे की प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त झाल्यामुळे झाडामध्ये प्रोटीन जास्त बनल्यामुळे फळाची फुगवण होण्यास जास्त मदत होत असते. त्यामुळे सिलिकॉनचा वापर आपण ड्रीपद्वारे केल्याने किंवा फवारणीद्वारे केल्याने आपणास फळाची फुगवण होण्यास चांगले रिझल्ट मिळत असतात. त्याचबरोबर आपण फळाच्या फुगवणीसाठी 05234चा पण वापर करू शकता. जर आपण 05234 प्लस कोमानेलची फवारणी ही बागेवर घेतली तर आपणास फुगवण होण्यास मदत होत असते. कारण फळाची फुगवण होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा न्यूट्रिएंट आहे तो म्हणजे फॉस्फरस. जर फॉस्फरस नसेल तर फळाची फुगवण होत नाही. त्यामुळे फॉस्फरस जास्त प्रमाणात 05234 या ग्रेडमध्ये येत असतो. तसे फॉस्फरस हा 06020 या खतामध्ये पण जास्त येत असतो, पण हा ग्रेड महाग जात असतो आणि त्यामुळे पिकाची वाढ ही लॉक होत असते. कारण त्यामध्ये फॉस्फरस जास्त असतो, त्यामुळे नायट्रोजन लॉक होत असतो. त्यासाठी 05234 हे ग्रेड सुरक्षित असते. याबरोबर कोमानेलची फवारणी घेतल्यामुळे पाने रब बनवून डिसीज अटॅक कमी होईल आणि कोमानेलमध्ये झिंक असल्यामुळे फळाची फुगवण होण्यासाठी मदत होईल. तसेच 05234चा वापर आपण ड्रीपद्वारे पण फळाची फुगवण करण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर फेरसचा वापर आपण यासोबतच करावा, कारण फेरसमुळे आपल्या जमिनीत फॉस्फरस आधीपासून पडेल असेल तर ते फॉस्फरस पिकास उपलब्ध होण्यास मदत होत असते. त्यासाठी फेरस सल्फेट आपण फवारणीद्वारे पण घेऊ शकता किंवा ड्रीपद्वारे पण देऊ शकता.
त्याचबरोबर बोरॉनची गरज पण फुगवण अवस्थेमध्ये पिकास असते, कारण बोरॉन हे सेल डिव्हिजन करण्यास खूप महत्त्वाचे काम करत असते. तसेच महाराष्ट्रातील जमिनीमध्ये बोरॉनची कमतरता ही ऑलरेडी आहे, त्यामुळे 1 किलो बोरॉन हे 2 महिन्यातून एक वेळेस तरी वापर करावा. त्यासोबतच कॅल्शियम पण तेवढेच महत्त्वाचे असते. त्यासाठी खराब वातावरणामध्ये कॅल्शियम नायट्रेट यूज न करता चिलेटेड कॅल्शियमचा ड्रीपद्वारे किंवा फवारणीद्वारे वापर करावा. फळाची फुगवण चांगली करण्यासाठी कॅल्शियम क्लोराईडचा पण आपण वापर करू शकता. त्यामुळे फळाची फुगवण, चमक, साईज चांगली होण्यास मदत होत असते. तसेच मित्रांनो, आपण गूळ प्लस ट्रायकोडर्माची फवारणी आपण जर बागेवर केली तर डिसीज अटॅक कमी होईल आणि फळाची फुगवण होण्यास मदत होईल. तसेच खराब वातावरणात जर गूळ प्लस सल्फरचे वापर आपण ड्रीपद्वारे केला तर पांढऱ्या मुळीची वाढ चांगली होऊन फळाची फुगवण ही चांगली होत असते. कारण तुम्हाला पण माहीत आहे की फळाची फुगवण करायची असेल तर पांढऱ्या मुळीची वाढ होणे गरजेचे असते. त्यासाठी आपण फुलविक ॲसिड, ह्युमिक ॲसिडचा पण वापर करू शकतो. त्यानंतरचा न्यूट्रियंटची गरज असते ती म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमचा वापर आपण फळ परिपक्वता अवस्था आणि फळ काढणी अवस्थेमध्ये करावा. त्यामुळे काय होईल की झाडाचे पाने हिरवेगार राहून फोटोसिंथेसिस चांगले होऊन झाडामध्ये प्रोटीन जास्त बनल्यामुळे फळाची फुगवण होण्यास मदत होईल. अशा प्रकारे मित्रांनो, हे सर्व कामे आपल्याला खराब वातावरणामध्ये आपल्याला करायची आहे. आता आपण जाणून घेऊया की जर खराब वातावरणात आपल्या बागेवर कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त होत असेल तर अशा कंडिशनमध्ये कोणती कामे करणे टाळावी. तर मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये नायट्रिक नायट्रोजन, अमाइड आणि अमोनिकल नायट्रोजन हा आपणाला जास्तीत जास्त वापर करणे टाळायचे आहे. तसेच खराब वातावरणात डिसीज पेस्टचा अटॅक जर जास्त होत असेल तर अमिनो ॲसिडचा वापर करणे पण टाळायचे आहे. कारण अमिनो ॲसिडचा वापर आपण अशा कंडिशनमध्ये केला तर डिसीज आणि पेस्टचा अटॅक 100% वाढण्याचे चान्सेस हे जास्त असतात, त्यामुळे त्याचा वापर करणे टाळावा. जर आपल्या भागातील वातावरण स्वच्छ आणि पेस्ट आणि डिसीजचा अटॅक हा कमी असेल तर आपण अमिनो ॲसिडचा वापर करू शकता. त्यानंतर जिब्रेलिक ॲसिडचा वापर हा खराब वातावरणात पेस्ट आणि डिसीजचा अटॅक जास्त होत असेल तर टाळावा, कारण जिब्रेलिक ॲसिड फळामधील बी छोटी करून फळाची साईज ही मोठी करण्याचे काम करत असते. तर अमिनो ॲसिडपेक्षा खतरनाक आहे ते म्हणजे जिब्रेलिक ॲसिड, कारण खराब वातावरणात जर आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर करत असाल तर 100% डिसीजचे चान्सेस वाढतात. जसे की डाउनोमेलोडीसारख्या खतरनाक फंगसची अटॅक ही होण्याची संभावना वाढत असते.
त्याचबरोबर होमोब्रोसोनोलाइट सीवीड एक्स्ट्रॅक्टचा वापर हा शक्यतो खराब वातावरणामध्ये करणे टाळावे. अशा प्रकारे मित्रांनो, खराब वातावरणामध्ये मी जे काही पॉईंट सांगितले त्यावर तुम्हाला समजले असेल की कोणत्या खताचा आणि औषधाचा वापर करावा आणि कोणत्या खताचा आणि औषधाचा वापर टाळावा. आता आपण जाणून घेऊया की स्वच्छ वातावरणात फळाची फुगवण कशा पद्धतीने करावी. मित्रांनो, वातावरण जर स्वच्छ असेल तर आपण या वरील सांगितलेल्या सर्व खताचा आणि औषधाचा वापर करू शकता. तरी पण मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. जर आपल्या भागात स्वच्छ वातावरण असेल तर पेस्ट आणि डिसीजचा अटॅक नसेल तर आपण ॲमिनो ॲसिडचा बिनधास्त वापर करू शकता. सीवीड एक्स्ट्रॅक्टचा पण आपण फळाची फुगवण होण्यासाठी वापर करू शकता. तसेच जिब्रेलिक ॲसिडचा पण आपण फळाची फुगवण होण्यासाठी वापर करू शकता. होमोब्रोसोनालाइट जे की गोदरेज कंपनीचे डबल नावाने येत असते त्याचा पण आपण फळाची फुगवण होण्यासाठी वापर करू शकता. तसेच सिलिकॉनचा पण आपण वापर हा खराब वातावरणामध्ये पण करू शकतो, तर स्वच्छ वातावरणामध्ये पण 100% करू शकतो. त्याचबरोबर 05234, 06020, 134013 हे जास्त फॉस्फरसवाले ग्रेड असल्यामुळे हे आपल्याला फळाची फुगवण होण्यास सर्वात जास्त मदत करत असतात, त्यामुळे त्याचा वापर करावा. आणि झिंक, बोरॉन, कॅल्शियम, फेरस, मॅग्नेशियमचा पण आपण स्वच्छ वातावरणामध्ये वापर करणे गरजेचे असते. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला समजलेच असेल की खराब वातावरणात कोणती काळजी घ्यावी आणि स्वच्छ वातावरणामध्ये कोणती कामे करावी. अशा प्रकारे मित्रांनो, आशा करतो की ही उपयुक्त माहिती आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतर शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.